पण सांगितलं, कुणाला किती आवडो न आवडो. तेव्हा अशा ह्या काळामध्ये असे जे प्रश्न आणखी आणखी लोकांचे प्रश्न पुढे आले. तुमच्या त्या सेक्युलर ह्याच्यातले काय त्याला बचेंगे तो कट कटेंगे तो, ते आता मी तुम्हाला सांगितलं. प्रश्न असा आहे, एकोणीसशे बावन्न सालापासून आजतागायत मी आहे, जिवंत आहे, निवडणुका पाहिल्यात. दादा, दुःख वाटतं मला सांगायला, या वेळेला ज्या पद्धतीचं सरकारी वर्तन दिसलं ते भयानक आहे. तुम्ही सरकारमध्ये आहात त्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, तो भाग वेगळा आहे म्हणून. पण मी एक गोष्ट केली, मी आत्मक्लेशाचा मार्ग स्वीकारला आहे. आणि तुमच्या सरकारने हे करा अमुक करा असं मी काही सांगत नाही. मी आत्मक्लेशाचा मार्ग केला, मला ती वेदना होते आणि वेदना इतकी जाणवते की काय चाललं हे, हे गाडं कुठं चाललंय. खरे प्रश्न बाजूला जाऊन काहीतरी खुळखुळे वाजत राहणार आणि लोकांना हे बनवणार आपण. तुम्ही भावभेट केलीत ना, ठीक आहे, अरे पण स्वतःच्या पैशाने करणार, तू सरकारच्या पैशाने काय करताय? आणि जे तुम्ही द्यायला पाहिजे देत नाही. तुमच्याकडे मी मागण्या केलेल्या आहेत की आमच्या गरीब कष्टकऱ्यांना, बायांना पेन्शन चालू करा. आज तुम्ही दिलेत पैसे साठ वर्षाच्या पुढच्या म्हाताऱ्याला दिलेले नाहीत. मी द्या अशी मागणी पण करणार नाही. मी मागणी करेन पेन्शन द्या. प्रत्येकाला याचं कार्ड तुमचं हां पाचशे पुढच्या पुढचेच ते आणि दिले गेले नाही.
पासष्ट पुढचं.
तू ते एक मागणी, माझी मागणी नाही, आता परत सांगतो, पण सांगतो काय घडलं ते. बाई म्हणाली मला, मी बाजार बार्डर बाजार गेलो, आम्ही पूर्णस वाटवाचा कार्यक्रम होता. बा बाई म्हणाली, बाबा आपल्याला नाही काय मिळालं, आपण साठीच्या पुढे गेलो होतो. आणि मग ती म्हणाली, म्हणलं काय झालं, काय व्हायचं म्हणजे देवीचं घेतलं आणि देवीलाच ओवाळलंय, बाकी काय याच्यात यात काय खरं काय? हे गरिबांचं हे दुखणं आहे. हा मुद्दा. आणि आता ह्या आणि जो आणखी एक तिच्यामध्ये आणखी एक घटना घटित आहे की अदानींना तो वॉरंट निघालं, पकड वॉरंट, आणि ते पकड वॉरंट निघाल्याबरोबर देशाच्या निवडणुकांचा तो तारखा तुम्ही त्या बघा. आणि अदानींनी जी खटपट केली जी एवढी केलेली आहे, आणि आम्हाला दिसतं की हा मुद्दा, हा फॅक्टर दुर्लक्ष चालणार नाही. परकीय हस्तक्षेप होणं आणि ते जास्त निवडणुकीच्या निवडणुका जिंकण्यासाठी काही म्हणजे भारतीय नाव घेऊन करत असतील तर त्याचा सुद्धा शोध झाला पाहिजे. दुर्लक्ष करून चालणार नाही. झालं साहेब, माझं म्हणणं नाही, या या प्रकरणाचा शोध घेतला गेला पाहिजे. सकाळी पवार आहे, एस सी साहेब होते, मी त्यामुळे ते सांगितलं, ते काही बोलले नाही त्याच्यावर, पण मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, आताही मुद्दाम सांगतो की हे जे सगळं झालं आहे ते असे बरेच प्रश्न आहेत.
सगळ्याच प्रश्नांची मी हे लावणार नाही, पण माझं म्हणणं एवढंच आहे, माझं काहीच म्हणणं आहे, माझं माझ्यासारख्याच एका सुजाण नागरिकाला हे खूप आहे. आणि हे खुपत असताना झाले कोणतं जनतेचे प्रश्न जायच्या ऐवजी आता तुम्हाला पाहिजे, तुम्ही पवार आहात आणि आम्ही काय बोलणार, जे काही चालले लोकांच्या जवळ पुढे जणू काही तेच प्रश्न जनतेचे प्रश्न आहेत, जनतेचे प्रश्न मागे राहिले. मी सांगितलं त्या म्हातारीचं सांगितलं तसं, तुम्हाला सांगितलं तसं दादा, म्हणून म्हणलं तुम्हाला त्याच काळामध्ये हे जे प्रकरण तुम्ही सांगितलं की मी ठाकून सांगितलं की मी धर्मनिरपेक्ष आहे, माझा सेक्युलर याच्यावर विश्वास आहे, तर बरंही वाटलं. माझं म्हणणं आहे तीच रोखठोक भूमिका जर आता आम्ही जे प्रश्न मांडतो याबद्दल बरं आहे. तो का आम्ही मी कुठे म्हणतो की तुम्ही सिद्ध करा, विरोधकांनी विरोधकांचं काम आहे ते सिद्ध करतो, ते बरोबर आहे, त्यात काही भारत सरकारची चुकीचं वाटत नाही, करा ना ते, कारण कारण सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलं आणि माघारी आलं ठीक आहे, ती जबाबदारी विश्वंभर चौधरी वगैरे मंडळी आली होती, मी त्यांना मुद्दाम सांगेन की हे आपलं काम आहे हे सिद्ध करण्याचं, तेव्हा अरे ते सिद्ध करण्याचं काम आपलं आहे, ती जबाबदारी मी घेतली पाहिजे. पण माझं म्हणणं आहे की असं आता बराच पाढा वाचता येतो तर मी वाचत नाही, हे दोन तीन महत्त्वाचे प्रश्न घेऊन मी हा हा आत्म आत्मयाचा क्लेशाचा मार्ग स्वीकारून बसलेलो आहे. आता इथेच का बसलो तर भारतीय घटनेचं सत्यमेव जयते ब्रीदवाक्य आहे. इथे असलेल्या या म्हाताऱ्याने महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यमेव जयतेची मूळ प्रार्थनाच लिहिली त्या काळात, घटनेच्या अगोदर लिहिली. आता म्हटलं ठीक आहे, आपले आपण सत्याचाच हे करायचा विचार करतोय, तेव्हा सत्यमेव जयते सांगितलं त्या वाड्यात आपण बसून लढाई आंदोलन सुरू करावं. हां, त्यांच्या स्मृती निमित्ताने घटनेची सुद्धा पंच्याहत्तर वर्ष होत आहेत ना. आम्ही हे मी महात्मा ज्योतिराव फुले समता प्रतिष्ठान चालू, तुम्हाला माहिती काय ते, तुमचं आणि माझं काही नवीन नातं नाही. आपण रोज भेटणारी, रोज बोलणारी, एकमेकाच्याबद्दल हे करणे माणसं त्याच्यात ते फार ते डायच नाही. पण यावेळेला जे मौलिक प्रश्न झालेत त्यातून आणि जे सरकार तिथे आहे त्याबद्दल माझे तुमच्याशी मतभेद आहेत, पण जे सरकार आहे ते सरकार लोकशाहीच्या प्रकार जुमानतच नाही. पार्लमेंटमध्ये हजारो चर्चा होऊ द्यायची नाही, हा काय प्रकार आहे? वृत्तपत्रकारांशी बोलायचं नाही, सांगायचं नाही.
भास्कर, चेअरमैन सर ने बुलाया.
आणि Baba Adhav यांच्या भेटीकरता Ajit Pawar भेटल्याचं आपण बघतो आणि यानिमित्ताने Baba Adhav यांनी यांच्या यांचं म्हणणं, त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या समोर ठेवलेल्या आहेत. ज्या पद्धतीचा निकाल लागला, सरकारी यंत्रणांचा झालेला वापर या विषयाला घेऊन त्यांनी टीका केल्याचं आपण पाहतोय.